Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिक्षक हाच खरा राष्ट्रनिर्माता आहे. विद्यार्थी घडवण्याची जबाबदारी ही शिक्षकांचीच आहे. मनुष्य हा आजन्म विद्यार्थी असतो, असे प्रतिपादन गटविकास अधिकारी महेश पोद्दार यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाच्या पारितोषिक वितरण प्रसंगी पंचायत समिती सुरगाणा येथे केली. यावेळी गटविकास अधिकारी महेश पोद्दार, गट शिक्षण अधिकारी अल्पा देशमुख, विस्तार अधिकारी प्रमिला शेंडगे, डॉक्टर नेहा शिरोरे, दिलीप नाईकवाडे, भाऊसाहेब सरकसकर आदी उपस्थित होते. यावेळी पोद्दार म्हणाले की या उपक्रमाच्या माध्यमातून शाळांचा दर्जा सुधारल. शालेय परिसर, शालेय अभिलेख, शैक्षणिक दर्जा बरोबरच भौतिक सुविधा या गोष्टी शाळांचा दर्जा सुधारण्यास मदत करतात. सुरगाणा सारख्या दुर्लक्षित आकांक्षित तालुक्याला पारितोषिक मिळाले हे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच अभ्यासक्रमाच्या चौकटी बाहेर जाऊन विद्यार्थ्यांनी अवांतर शिक्षणाची गरज आहे. म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थीच असतो, नवजीवन तंत्रज्ञान शिकत असतो. गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी शाळा उपक्रम सुस्तुत्य असून विद्यार्थ्यांनी विविध विषयात प्रावीण्य संपादन करावे. भौतिक सुविधांचे खूप मोठे योगदान असते. शाळेत विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यासाठी पोषक वातावरण निर्माण केले पाहिजे. शिक्षक हाच विद्यार्थ्यांसमोर रोल मॉडेल असतो, त्याचे अनुकरण विद्यार्थी करत असतो. त्यामुळे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगल्या सवयींचा अंगीकार करण्यासाठी प्रोत्साहित करावे. अभ्यासक्रमासोबतच विद्यार्थ्यांना बँक, पोस्ट कार्यालय यासारखी आर्थिक साक्षरता शिकवायला हवी. पर्यावरण, प्रदूषण, पेट्रोल, डिझेल, इंधन बचत, पिण्याचे पाणी, स्वच्छता अभियानात यासारख्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात या जनजागृती करणे आवश्यक आहे. पुढच्या येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक शिक्षक ठरत असतो. यावेळी तालुका जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक आलेल्या शाळांचा प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यामध्ये सुरगाणा तालुक्यातील बहुतांशी शाळांना गौरवण्यात आले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, केंद्रप्रमुखसह शिक्षक संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग पवार, उत्तम वाघमारे, सुधाकर भोये, रतन चौधरी, मोतीराम भोये, भागवत चौधरी आदी सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.